अवधूत चिंतन श्री गुरुदेव Datta. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तुमचा दिवस हा आनंदी जावो, शुभ जावो आणि स्वामीमय जावो अशी स्वामींचरणी प्रार्थना करते. तर आजचा आपला विषय होणार आहे बघा, दत्त जयंतीच्या दिवशी आपल्याला सेवा कुठल्या कुठल्या करायच्या असतात. आता दत्त जयंतीला सगळ्यात मोठी सेवा म्हणजे गुरुचरित्र पारायणाची असते. पण बऱ्याचसे सेवेकरी असे असतात की सेवा करू शकत नाही, काहीतरी अडचणी असतात, काहीतरी अडथळे असतात. तर त्या सेवेकरांनी आपल्या दत्त जयंतीच्या दिवशी जर तुम्हाला साध्य झालं तर आपण कुठल्या कुठल्या सेवा करायच्या आहेत. आता मी ज्या सेवा करणार आहे त्यापैकी Datta महाराजांच्या देखील सेवा आहेत, त्या नक्कीच तुम्ही करा असं मी तुम्हाला सांगेल. कारण एक दिवसच हा येत असतो वर्षभरामध्ये की त्या दिवशी आपल्याला Datta महाराजांची सेवा करायची असते. तर सगळ्यात आधी तुम्हाला सांगेल, आपल्या घरात ह्या सेवा घडल्याने आपल्या घरात पावित्र्य तयार होत असतं, आपलं गुरुबळ जे असतं ते स्ट्रॉंग व्हायला मदत होत असतं आणि गुरूंची कृपा ज्यांच्यावर होते त्यांना कुणीही थांबवू शकत नाही. एक वेळा देव कोपले तर गुरु आपल्याला वाचवतात, मात्र गुरु कोपले तर देव सुद्धा काही करू शकत नाही. म्हणून गुरुकृपा होण्यासाठी, गुरूंचं पाठबळ लागण्यासाठी आपल्याला ह्या सेवा करायच्या आहेत. तर दत्त जयंतीच्या दिवशी आपल्याला कुठल्या सेवा करायच्या आहेत, तर पहिली सेवा म्हणजे आपलं स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं एक तरी पारायण जर शक्य झालं तुम्हाला तर आपल्या घरात नक्कीच करावं. नाही शक्य झालं तर स्वामी चरित्र सारामृताची अवतरणिका आपल्या नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये आहे, तर ती सुद्धा तुम्ही वाचन करू शकता त्या दिवशी, ती नक्कीच वाचन करा असं सांगेल. त्यानंतर गुरुचरित्राचं पारायण तुम्हाला शक्य नाही झालं तर गुरुचरित्र पारायणाची अवतरणिका ही नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये दिलेली आहे, ती देखील तुम्ही एक वेळा पठण करू शकतात. अगदी छोटी आहे, तुम्हाला जमलं नाही तर ती सुद्धा तुम्ही पठण करू शकतात. आणि पुढचं मी तुम्हाला सांगेल की Datta bavni, जसं मी तुम्हाला बोलली Datta bavni सुद्धा तुम्ही अकरा दिवस सात दिवस या सेवा करू शकतात. मात्र नाही जमलं काही कारणास्तव तर दत्त जयंतीला Datta bavni जी असते ती तुम्ही करू शकतात सेवा आणि ती रुजू करायची महाराजांच्या चरणी, कारण तिचं फळ देखील अगणित आहे. खूप सुंदर अशी Datta bavni आहे, अगदी छोटीशी आहे, तुम्ही नक्कीच करा, त्याचा प्रभाव तुम्हाला दिसेल. एक वेळा आपल्याला Datta bavni म्हणायची आहे. त्यानंतर तुम्हाला सांगेल तारक मंत्र जो आहे तो एक वेळा म्हणायचा आहे. तारक मंत्र अगदी दोन मिनिटात होत असतो, त्यामुळे जास्त वेळ लागणार नाही. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राची एक माळ तरी जप तुम्हाला त्या दिवशी करायची. केव्हाही करा सेवा, सकाळी किंवा संध्याकाळी केव्हाही करा, दुपारी बारा ते साडेबारा नंतर तुम्ही कधीही करू शकतात. कारण बारा ते साडेबारा आपल्याला एक अध्याय जो मी मगाशी म्हणजे आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलेला आहे दत्त जयंतीचा, तो अध्याय आपल्याला पठण करायचा असतो. त्यामुळे ह्या ज्या सेवा आहेत ह्या कधीही तुम्ही अर्ध्या सकाळी केल्या, अर्ध्या संध्याकाळी, जसा वेळ साध्य होईल त्या प्रकारे तुम्ही करू शकतात. तर दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा मंत्र जर तुम्हाला एक माळ करायचा आहे. त्यानंतर दत्तात्रेय द्वादशम नामस्तोत्रम हे एक वेळा पठण व्हायलाच पाहिजे आपल्या घरात दत्त जयंतीच्या दिवशी. आता एक मंत्र मी तुम्हाला सांगेल, प्रभावी असा Datta Mantra आहे तो एक माळ जप तुम्हाला आपल्या घरात करायचा आहे. तो मंत्र कोणता इथे फ्लॅश होईल तुम्हाला, तर ओम दिगंबराय विघ्नये अत्रिपुत्राय धीमही तन्नो Datta प्रचोदयात. हा मंत्र जो आहे तो एक माळ जप करायचा आहे. तुम्ही लिहून घ्या किंवा स्क्रीनशॉट काढून घ्या. आवर्जून तुम्हाला सांगेल, एक माळ जप हा मंत्र आपल्या घरात व्हायलाच पाहिजे त्या दिवशी. पुढचं तुम्हाला सांगेल औदुंबर प्रदक्षिणा. औदुंबर वृक्षामध्ये Datta महाराजांचा वास असतो, हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. औदुंबर वृक्षाखाली सूक्ष्म रूपात औदुंबर वृक्षाच्या मुळाशी Datta महाराजांचा वास असतो, म्हणून आपल्याला औदुंबर प्रदक्षिणा करायच्या आहेत. आता प्रदक्षिणा किती करायच्या? यथाशक्ती तुमच्या मनाची इच्छा, जेवढ्या तुमच्याकडून होतील तेवढ्या करा. अकरा करा, एकवीस करा, एक्कावन्न करा, एकशे आठ करा. तुम्हाला जेवढ्या शक्य होतील तेवढ्या औदुंबर वृक्षाच्या तुम्ही प्रदक्षिणा त्या दिवशी करायच्या आहेत, त्या मात्र तुम्हाला चुकवायच्या नाहीत. त्यानंतर पुढचं मी तुम्हाला सांगेल की दान करायचंय. आता दान काय करावं, तर दान हे पिवळ्या वस्तूंचं करा. तुमचं गुरुबळ हे स्ट्रॉंग होण्यासाठी, गुरुकृपा होण्यासाठी तुम्हाला सांगेल त्या दिवशी तुम्ही पिवळ्या वस्तूंचं दान करा. म्हणजेच काय, वडापाव करू शकतात, पिवळी खिचडी तुम्ही दान करू शकतात गरिबांना. तसंच तुम्हाला सांगेल पिवळे केळी जे असतात ते सुद्धा तुम्ही दान करू शकतात. पिवळ्या वस्तू जेवढे काही असतील, पिवळे पेढे असतात, पिवळे बुंदीचे लाडू असतात, शेव बुंदी असते, हे जे पदार्थ असतात ना हे तुम्हाला जास्तीत जास्त प्रमाणात दान करायचे आहेत. पिवळी चण्याची डाळ असते ती सुद्धा तुम्ही दान करू शकतात त्या दिवशी. तर या ज्या पिवळ्या वस्तू जर तुम्ही दान केल्या, कारण गुरु जे असतात गुरूंना म्हणजे प्रसन्न करण्यासाठी पिवळ्या वस्तूंचं दान करणं खूप महत्त्व असतं. आणि दत्त जयंतीला जर तुम्ही केलं तर तुमच्या नक्कीच सांगेल गुरुबळ स्ट्रॉंग व्हायला कुणीही रोखू शकत नाही. या सेवा सगळ्यात महत्त्वाच्या म्हणजेच तुमचा भाव असेल, तुम्ही भाव ठेवून कुठलीही सेवा करा, यापैकी कुठलंही एकच दान करा. मी म्हणणार नाही तुम्हाला की सगळंच दान करा, तुमची परिस्थितीनुसार तुमच्या विचारानुसार तुम्हाला काय योग्य वाटतं तशा पद्धतीने दान करा. दान करत असताना तुम्हाला एक सांगेल, निस्वार्थ भाव तुमच्या मनात ठेवायचा आहे. ज्यांना गरज आहे अशा लोकांनाच दान करा असं ते पण मी तुम्हाला सांगेल. ज्यांना गरज नाही अशांना देऊ नका, पण ज्यांना मात्र गरज आहे त्या वस्तूची ते मात्र दान करा. पिवळे वस्त्र देखील तुम्ही दान करू शकतात. पिवळे आता बघा थंडीचे दिवस आहेत, ब्लँकेट, स्वेटर हे जे असतात हे जर तुम्हाला पिवळे मिळाले तर ते सुद्धा तुम्ही गरिबांना दान करू शकतात. मात्र निस्वार्थ भाव ठेवायचा आहे की याला गरज आहे आणि हा असा आहे म्हणून मी मी पैसेवाला आहे आणि माझी परिस्थिती आहे म्हणून मी करत आहे, हा भाव ठेवायचा नाही. तुम्ही जर असा भाव ठेवून दान करत असणार त्याला काही अर्थ नाही.
परमात्माच्या इच्छेनुसार परमात्माने जे काही मला दिलेलं आहे त्यामधून काही भाग परमात्माची कृपा म्हणून आपल्याला दान करायचं असतं. आणि आपण जेवढं काही अशा भावने जर भावनेने जर दान केलं ते आपल्याकडे दहा पटीने नाही तर शंभर पटीने वापस येत असतं, हे लक्षात घ्या. तुम्ही कोणाला पैसे दान केले तर ते पैसे तुम्हाला दहा पटीने वापस येत असतात. म्हणून कधीही दान करताना भाव हा निस्वार्थ ठेवा, मनात कुठेही स्वार्थ ठेवू नका, गर्व ठेवू नका. आणि अशा पद्धतीने जर तुम्ही दान केलं नक्कीच तुमचं गुरुबळ हे स्ट्रॉंग बनत असतं, नक्कीच तुम्हाला कोणी थांबू शकत नाही. हे झालं. त्यानंतर पुढचं सांगेल, मठ किंवा केंद्र असेल तर नक्कीच महाराजांना भेट द्यायला आपल्याला जायचंच आहे. जिथे कुठे दत्त जयंती साजरी करत असणार, मंदिरात असू द्या, Datta महाराजांचं मंदिर असेल किंवा कुठलेही असेल, पण मात्र दत्त जयंती जर साजरी करत असणार तर नक्कीच तिथे जा. तिथे काहीतरी आपण अन्नदान होत असतं तर अन्नदानामध्ये थोडंफार आपण दानाचा छोटासा का असेना खारीचा वाटा नक्कीच घ्या, कारण अन्नदानासारखं श्रेष्ठ दान कुठेही नाही. तसंच तूप देखील तुम्ही मंदिरामध्ये त्या दिवशी दान करू शकता. तुपाचं खूप महत्व आहे. गाईचं तूप जे असतं ते अगदी पन्नास रुपयाला छोटा डबा मिळत असतो बघा, तो देखील तुम्ही तुमच्याकडून दान केला ना तरी देखील चालेल. आता तुम्ही बोलाल ताई एवढ्या सेवा आणि एवढं दान मग आम्ही करायचं का त्या दिवशी एका दिवशी? तुम्हाला सांगू का, कुठलंही एक करा, मी तुम्हाला म्हणणार नाही सगळंच करत बसा, कुठलंही तुम्हाला मी जे सांगितलं त्यापैकी एकच करा, पण इथून करायचंय, हृदयापासून करायचंय, भाव ठेवून करायचंय, नक्कीच करा एवढं सांगेल. त्यानंतर तुम्हाला सांगेल सत्य सत्यनारायणची जी पूजा असते ती तुम्हाला संध्याकाळी करायची चौदा तारखेला. आणि ज्यांना कुणाला चौदा तारखेला जमत नाही त्यांनी पंधराला करा. पण तुम्हाला सांगेल आपलं दिंडोरी प्रणित जे कॅलेंडर दिलेलं आहे त्यामध्ये चौदा तारखेला संध्याकाळी सत्यनारायण पूजा सांगितलेली आहे, त्यामुळे तुम्ही सत्यनारायण पूजा ही चौदाला केली तर चालेल, कारण पंचवीस सॉरी कारण पंधरा तारखेला आपली खूप धावपळ होणार आहे, खूप सेवा असणार आहे, त्यामुळे चौदाला तुम्ही सत्यनारायण पूजा करून टाकली तरी देखील चालेल. तर या पद्धतीने आपल्याला दत्त जयंती, आपल्या गुरूंची जयंती आहे त्या दिवशी Datta महाराजांची, तर नक्कीच आपल्याला ह्या सेवा करायच्या आहे. तर नक्कीच सगळ्यांनी जो आपला वेळ असतो तो येणार आहे, तो वेळेची संधी जी आहे ती गमवायची नाही आणि त्याचं आपल्याला सोनं करून घ्यायचं आहे. म्हणून सगळ्यांनी या सेवा नक्कीच करा. चला मग सांगितलेली सेवा जी ती Datta महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल पुढच्या अशाच व्हिडिओ सोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, अवधूत चिंतन श्री गुरुदेव Datta. माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारा प्रत्येक व्हिडिओ हा तुमच्यापर्यंत येईल. म्हणून सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.